नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. शिरपूर शहर पोलीस स्टेशनची कामगिरी. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दोन गावठी कट्टे व पाच जिवंत काडतुसासह एकूण पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल राजस्थान येथील एका आरोपीकडून हस्तगत. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की शिरपूर शहरात एस टी स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे एक इसम पायी चालत येत असून त्याने अंगात विटकरी रंगाचा चौकडी शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातली आहे. त्याची दाढी वाढलेली आहे. त्याच्याकडे लाल रंगाची सॅक बॅग आहे. त्यामध्ये गावठी बनावटीचा कट्टा पिस्टल आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांनी शिरपूर शहर पोलिसांचे एक पथक तयार करून खात्री करून कारवाई करण्याबाबत कळविल्यावरून पोलीस पथकाने शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स येथे पंचासह सापळा लावला असता वरील वर्णनाचा इसम एस टी स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे पायी चालत येत असताना दिसला. त्यावेळी पोलीस पथकाने पंचासमक्ष छापा करून सदर इसमाचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रयाग सिंग देवसिंग जोधा, वय सत्तावीस वर्ष, राहणार बुरुजगड, तालुका फलसुंड, जिल्हा जैसलमेर, राज्य राजस्थान असे सांगितले. त्याच्या बॅगची तपासणी केली असता त्या बॅगमध्ये खालील वर्णनाचे दोन गावठी कट्टे, पाच जिवंत काडतूस व एक मोबाईल मिळून आला. त्याचे वर्णन पन्नास हजार रुपये किमतीचे दोन गावठी बनावटीचे सिल्वर रंगाचे पिस्टल, गावठी कट्टे, पाच हजार रुपये किमतीचे पाच पिवळ्या रंगाचे जिवंत काडतूस, वीस हजार रुपये किमतीचा एक विवो कंपनीचा आकाशी रंगाचा स्मार्टफोन, मोबाईल पंच्याहत्तर हजार रुपये असून किंमत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक Chhaya Patil, police Naik Rajendra Rokade, police constable Deepak Khairnar, police constable Bhupesh Gangurde, police constable Vivekanand Jadhav, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे हे करत आहे. शिरपूर तालुका प्रतिनिधी जितेंद्र पाटील.